नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Joining consonants to vowel U म्हणजेच यू या स्वराचे विविध आवाज पाहणार आहोत. First sound of vowel U, अ. यूचा पहिला आवाज आहे अ. आता आपण अ आवाज असणारे शब्द पाहूया आणि त्याचे वाचन करूया. सी यू टी कट. क अधिक अ बरोबर क अधिक ट बरोबर cut. F U N fun. फ अधिक अ बरोबर फ अधिक न फन. एल यू एक्स ल अधिक अ बरोबर ल अधिक एक्स बरोबर लक्स. आता पुढील शब्द तुम्ही वाचा.
R U N run, N U T nut, G U N gun, H U T hut, F U R fur, D U G dug, H U B hub, M U D mud, S U N.
Very nice. आता यासारखे शब्द शोधून तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढा. Thank you.